जरांगे पाटील, तुम्हाला आठवतंय का की तुमची लढाई मराठा आरक्षणासाठी होती? कारण जरांगेंना आता याचा विसरच पडलाय असं बोललं जातंय. जरांगे पाटील हा एक व्यक्ती गेल्या कित्येक महिन्यांपासून मराठ्यांच्या हक्कासाठी लढतोय. प्रचंड मराठा समुदाय या माणसाने एकत्र आणला. पण पाटील आपली खरी लढाई तर मराठा आरक्षणासाठी होती, यामध्ये कुठलाही राजकारण आपण करायचं नाही असंच अपेक्षित होतं. म्हणून तर विधानसभेला देखील आपण उमेदवार उभा करण्यापासून माघार घेतली. पण आता मिळेल त्या संधीमध्ये जरांगे पाटील हे राजकारण करतायत असा आरोप केला जातोय आणि या गोष्टीमुळे मराठा आरक्षणाचा मुद्दा बाजूला पडतोय का? एवढंच नाही तर जे मराठे जरांगेंच्या पाठीशी उभे राहिले त्यांच्या भावनांचा देखील राजकीय वापर केला जातोय का? जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. सध्या बीडमध्ये जे काही सुरू आहे ते अवघ्या महाराष्ट्राला माहिती आहे. या प्रकरणात सुरुवातीला जिथं धनंजय मुंडेंचं नाव घेण्याची कोणाची हिंमत देखील होत नव्हती, तिथं जरांगे पाटील यांनी समोर आले आणि थेट मुंडेंवर निशाणा साधला. जरांगे पाटील यांनी सुरुवातीपासूनच संतोष देशमुख प्रकरण लावून धरलं आणि अगदी आतापर्यंत ते या प्रकरणात पुढाकार घेत आहेत आणि सातत्याने लढत आहेत. डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये त्यांनी बीड आणि परभणीमध्ये संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात आरोपींविरोधात निषेध मोर्चे काढले. बावीस डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये जरांगे पाटील यांनी बीडमध्ये झालेल्या मोठ्या सभेत भाग घेतला, जिथं जवळपास एक लाख लोकांनी वाल्मिक कराडच्या अटकेची मागणी केली होती. बीड आणि परभणी येथे निषेध मोर्चे काढले, जिथे त्यांनी संतोष देशमुख यांच्या हत्येचा निषेध केला आणि आरोपींवर कठोर कारवाईची मागणी केली. त्यांनी आरोपींची नार्को टेस्ट करण्याची देखील मागणी केली, ज्यामुळे तपास अधिक पारदर्शक होईल असं जरांगेंचं म्हणणं होतं. एवढंच नाही तर जरांगेंनी धनंजय मुंडे यांच्यासारख्या राजकीय नेत्यावर टीका करत सरकारवर दबाव आणला. विशेष म्हणजे जरांगे पाटील यांनी या हत्येतील राजकीय संबंध उघडकीस आणण्यासाठी शेवटपर्यंत लढत राहिले. पण आता मुख्य प्रश्न उपस्थित राहतोय तो म्हणजे ज्यांना मराठा योद्धा म्हणून नाव मिळालं त्यांना मराठा आरक्षणाचा विसर पडलाय का? कारण गेल्या दोन वर्षांपासून जरांगेंनी लावून धरलेला मराठा आरक्षणाचा मुद्दा मागे पडत चाललाय. सप्टेंबर दोन हजार तेवीस मधलं जरांगे पाटील यांचं उपोषण तुम्हाला आठवत असेलच. तिथपासून ते जानेवारी दोन हजार चोवीस मधला जालना ते मुंबई असा झालेला भव्य दिव्य मराठा मोर्चा इथपर्यंतची माहिती सर्वांनाच आहे. पण तो जो मोर्चा झाला त्यानंतर काहीशा प्रमाणात मराठा आरक्षणाबद्दल राज्यात शांतता पसरत गेली. म्हणजे जेवढ्या आक्रमकपणे मराठा आंदोलक समोर आले होते तेवढा आक्रमकपणा ना जरांगेंच्यात दिसतोय ना आंदोलकांमध्ये दिसतोय असं बोललं जातंय. आतापर्यंत मराठा आरक्षण मोर्चात काय काय झालंय तेही पाहूयात.
सप्टेंबर दोन हजार तेवीस मधील उपोषणात जरांगे पाटील यांनी मराठा समुदायाला ओबीसी कोट्यात समाविष्ट करण्याची मागणी केली, ज्यामुळे जरांगे पाटील हे मराठा आरक्षणाचा चेहरा म्हणून समोर आले. लोकसभेला त्यांनी बोलल्याप्रमाणे मराठवाड्यातच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रातच महायुतीला चांगलाच दणका बसला आणि महायुतीच्या अपयशामागे जरांगे पाटील यांनी उभा केलेला मराठा फॅक्टर कारणीभूत ठरला. पण लोकसभेच्या आधी मात्र जरांगे पाटील यांनी दहा पंधरा उमेदवारांना पाठिंबा देणार असं जाहीर केलं होतं आणि इथूनच त्यांनी राजकीय क्षेत्रात जाणार असल्याचे संकेत दिले होते आणि हेच महाराष्ट्रातील मराठी जनतेला नको होतं, कारण आजपर्यंत जे कोणी आपापल्या समाजासाठी पुढाकार घेतात ते राजकारणाकडे वळतातच आणि यामध्ये महत्त्वाचा विषय बाजूला राहतो आणि संबंधित नेत्याचं वैयक्तिक राजकारण सुरू होतं. नोव्हेंबर दोन हजार चोवीसच्या म्हणजे विधानसभेच्या आधी देखील जरांगे पाटील यांनी उमेदवारांना पाठिंबा देण्याची घोषणा केली होती. एवढंच नाही तर त्यांनी स्वतंत्र मराठा उमेदवार उभे करू अशी देखील घोषणा केली होती, पण नंतर त्यांनी माघार घेतली आणि उमेदवारांना देखील माघार घेण्यास सांगितलं. आणि या निर्णयानंतर जरांगे पाटील हे सामाजिक क्षेत्रातून म्हणजेच मराठा आरक्षणापासून राजकीय क्षेत्राकडे वळत आहेत असं दिसून आलं. पण एकीकडे त्यांनी निवडणुकांमधून माघार पण घेतली होती, त्यामुळे त्यांच्या ज्या वारंवार भूमिका बदलत होत्या त्यावरून त्यांच्या विरोधात अनेक प्रश्नचिन्ह उपस्थित होत होते. आता महत्त्वाचा मुद्दा म्हणजे संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर manoj jarange यांची भूमिका निर्णायक ठरली आहे हे नक्की, पण यानंतर त्यांना मराठा आरक्षणाचा विसर पडलाय का असा प्रश्न देखील उपस्थित केला जातोय. कारण पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये त्यांनी जे उपोषण केलं होतं त्यामध्ये त्यांनी जेव्हा ते उपोषण मागे घेतलं तेव्हा देखील हे जाहीर केलं की इथून पुढे ते उपोषणाला बसणार नाहीत आणि यानंतर देखील मनोज जरांगेंच्या विरोधात अनेक प्रश्नचिन्ह उपस्थित राहिले. हे सर्व जरी असलं तरीही मराठा आंदोलकांमध्ये जरांगेंचा दबदबा अजूनही आहेच, कारण मराठा समाजात त्यांचा असणारा प्रभाव हा टिकवून ठेवण्यात जरांगे अजूनही कमी पडले नाहीयेत. याचं उदाहरण म्हणजे बीडमध्ये जरांगेंनी घेतलेला दसरा मेळावा तुम्हाला आठवत असेलच, पण जरांगेंच्या ज्या भूमिका वारंवार बदलत आहेत त्यावरून त्यांना मराठा आरक्षणाचा विसर पडलाय की काय असा मुख्य प्रश्न उपस्थित होतोय. आणि जर असं असेल तर त्या लाखो मराठा जनतेने जरांगेंवर ठेवलेला जो विश्वास आहे त्याचं काय? जर जरांगेंनी मराठा आरक्षणावरून राजकारण करायला सुरुवात केली तर मराठ्यांच्या भावना दुखावल्या जातील हे नक्की. त्यामुळं येत्या काळात त्यांना जर मराठ्यांचा पाठिंबा असाच टिकवून ठेवायचा असेल तर त्यांना मराठा आरक्षणावर ठोस भूमिका घेणं महत्त्वाचं असणार आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? manoj jarange आता खरंच मराठा आरक्षणापासून लांब जायला लागलेत का? यावर तुमचं मत आणि अंदाज आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि tod Marathila सबस्क्राईब करायला विसरू नका.